हॅलो हॅलो, आयोजकांना विनंती आहे मित्रांनो, किती मिनिटं आहेत अजून? मिनिटं किती आहे आयोजक? आयोजक गेलो का काय? 15 मिनिटं, नक्कीच 15 मिनिटाचा भान ठेवून बारीला सुरुवात करतोय. मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. बुवा, पहिली ताकद तुझी गेली. तू जर जोर करतोस ना जोर, तर माझा नाचवला असता मी मोर. ए बुवा, तुझं काम नाही ते शक्तीतुरा करणं. पहिला आधी मांजरासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो हुशारा करायला. ते माझ्याकडे चालत नाही बुवा. मी सोलला तर पहिल्या बारीपासून सोलतो, अशी माझी जात आहे. हे लोकांना ठाऊक आहे, ठाऊक आहे की नाही? म्हणून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले. परवाच सांगितलंय की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना, तिथे हातात बसलेले कार्यक्रम करतायत, विचारून बघा. <clears throat> शुभम दादा वाजव जरा, खर करतो त्याला घेणार. हा, 1, 2, 3, स्टार्ट.
बुवा म्हणालेले आहेत की बारीची दारू संपली, तुम्ही तयारीत या. बुवा या जवळ, माझी तयारी दाखवतो, कारण आजच्या बारीची पार्वती आणि शंकर मी. परत बुवा म्हणून गेले, बुवा थोडस घ्या. मी दिलंय कुठं तुझ्या हातात? राजेश बुवा दिलंय काय सांगा? हो तर या, देतो थोडं. अजून म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बुवा, तुझ्यासारखे लोंबडे लय गेले. पोपटपंची केलास म्हणजे तू शाहीर नाही, सप्तसुरांचा बादशाह आहेस. मी तुला मानत नाही. काय आहे तुझ्याकडे सांग. मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बुवा मला सांगतात. मागच्या बारीत म्हणून गेले की बुवा गाण्याची कटिंग द्यायची नसते, आज काय तुझी वाचा गेली? ए बुवा असं सांग ना, माझी पात्रता नाही म्हणून ते. आणि माझ्या प्रश्नपदाला तोड दिलेली आहे, बुवानी म्हटलेलं आहे. वरती इश्क और प्यार का मजा लीजिए. इथं आलास तर बुवा बुडबुडे येतील घालून तुझ्या. तिकडे शुभम दादा वाजवतात ते त्यांना म्हणतात आमचे सुद्धा मित्र आहेत, ते वेळ घालवलं नाही, तुला वेळ तुमचा मिळालेला आहे, त्याच्यात काय ती घालायची तुमची नाही घातली हो. म्हणून काय म्हणायचं बघा, अरे शक्तीचा नागळा तू खाऊ नको भाव, अरे बाप तुझा धाव रे वेड्या, कोणाचं हे नाव, बाप तुझा धाव वेड्या, कोणाचं हे नाव, बाप तुझा धाव वेड्या, कोणाचं हे नाव, बाप तुझा धाव रे वेड्या, कोणाचं हे नाव. शक्तीचा नागळा तू, शक्तीचा नागळा तू, खाऊ नको भाव, बाप तुझा धाव रे वेड्या, कोणाचं हे नाव, बाप तुझा धाव रे वेड्या, कोणाचं हे नाव, बाप तुझा धाव रे वेड्या.
म्हणून काय म्हणते बुवा बघ, आता पुढे कार्यक्रम तुमचे आणि माझे आहेत, सगळे थंडावणार. अरे तुझ्या हुशाऱ्या, हे बुवा, तुझ्या हुशाऱ्या धावू नको साऱ्या घशात घालीन. माझ्याशी दोन हात करताना बुवा तुला आईचं दूध अजून आठवल. अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन. अरे धरून नेम करीन गेम तुझ्या गांडीव मारीन. धरून नेम करीन गेम गांडीव मारीन.
धरून नेम करीन गेम गांडीव मारीन. धरून नेम करीन गेम गांडीव मारीन.
अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन. तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन.
धरून नेम करीन गेम गांडीव मारीन. धरून नेम करीन गेम गांडीव मारीन. धरून नेम करीन गेम गांडीव मारीन. धरून नेम करीन गेम गांडीव मारीन.
हॅलो राजू दादा, जरा शांत करा. बेस कमी कर, बेस कमी कर, बेस कमी कर. हो, अरे शेळ खाणाऱ्याला म्हणतात पागल, चार चौघात बुवा तुला अरे माझा कुत्राच लागल. अरे होशील शिरजोर तू माझ्यापासून तुझंच भागल. आणि म्हणतात मर्द गडी मी, अरे तुला माझा काळा कुत्राच लागल. म्हणून काय म्हणायचं बघा, हुशारी चालायची नाही ग. हे बुवा, विषय शास्त्रांनी देणार, नाही तर माझ्या कंप्लेंट जास्त असतात, मी सोडून दिले ते. तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरतेस माझ्याशी बाई ग, अशी फिरतेस कुत्री झाली समुद्री, तुझ्या बोच्यात कोण कोण राय ग? बो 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 बो, कारण बांधलेलं आहे तिने. आजच्या बारीची कुत्री ही कुत्रा मी बो म्हणाले नाही, बोलले की नाही? तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरतेस माझ्याशी बाई ग, अशी दिसतेस कुत्री झाली समुद्री, बोच्यात ढेकून राय ग, अशी दिसतेस कुत्री झाली समुद्री, बोच्यात ढेकून राय ग, अशी दिसतेस कुत्री झाली समुद्री, बोच्यात हुकून राय ग, दिसतेस कुत्री झाली समुद्री, बोच्यात हुकून राय ग, दिसतेस कुत्री झाली समुद्री.
अरे अशी दिसतेस कुत्री झाली समुद्री, बोच्यात ढेकून राय गे. बकनासूर नावाचा राक्षस होता बुवा. तुमचे गुरुवर्य तुमच्या सोबत आहेत, पाय धरून तुमचे पकडतात, म्हणजे बसतात खाली, त्याचा सुद्धा मान सन्मान ठेवा. आलेलं पारितोषिक कसं आहे? Okay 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 okay. फरमाईश रोहिदास कामत यांच्याकडून गवळण झाली पाहिजे. स्वर मुरलीचा कळला तुला, मधुर हा नाद घुमतो कुंजवना, वृक्ष वेली भरून आली पुन्हा पुन्हा, गाई वासरे तल्लीन होती मधुचरणा, गाई वासरे तल्लीन होती मधुचरणा,
वासरे तल्लीन होती मधुचरणा, गाई वासरे तल्लीन होती मधुचरणा. स्वर मुरलीचा कळला पुन्हा, मंजुळ नाद घुमतो कुंजवना, वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा कन्हैया, वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा गाई वासरे तल्लीन होती मधुचरणा, गाई वासरे तल्लीन होती मधुचरणा, गाई वासरे तल्लीन होती.
हा आलेलं पारितोषिक सांग राधे सांग का बावरली. खास शाहिरांसाठी वैदवी उर्फ गौरी यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. कृष्ण सख्याची बाण जडली, प्रेमरंगी तू रंगली, हो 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 हा हा हा.
राधे सांग का बावरली, कृष्ण सख्याची बात जडली. सांग राधे सांग का बावरली, कृष्ण सख्याची बात जडली. तू रंगली हो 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 हे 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 प्रेमरंगी राधा रंगली हो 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 प्रेमरंगी राधा रंगली हो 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 प्रेमरंगी राधा रंगली हो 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 प्रेमरंगी राधा रंगली हो हो हो. बुवा म्हणाले की याचा हलवून उठत नाही. शिवलिंग रावणाने दिलं, आता तरी उठत नाही. तर बुवा काय करायचं ते सांगतो बघा, लक्ष असू द्या. अरे नको ती मुंबई, नको तो गोवा, असं काहीतरी वायचालत होते सप्तसुरांचे बादशाह. विषय बुवा शास्त्र आधाराने देतोय, लक्ष असू द्या. आहे प्रेमाचा तुझ्या कामाचा, अरे जरा हलवून बघशील काय, दिला हातामध्ये तुझ्या माझा रे, तुला घर घर वाटते काय? तुला हातामध्ये तुझ्या माझा रे, घर घर वाटतंय काय? दिला हातामध्ये तुझ्या माझा, तू घर घर वाटतंय काय? बुवा आरतीला या.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. हे उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ये अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
भोला भंडारी, भोला भंडारी, भोला भंडारी, भोला भंडारी, शिवभोला, साई भोला, शिवभोला, गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.